नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता मिळणार BARTI आणि आर्टी अंतर्गत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना मोफत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि या मोफत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणाकरिता स्पार्टन I S या क्लासची निवड झालेली आहेत. मित्रांनो, आता हे BARTI आणि आर्टी अंतर्गत जे मोफत पोलीस भरती प्रशिक्षण देण्यात येणार आहे, या मोफत पोलीस भरती प्रशिक्षणाबरोबर अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना आता मिळणार आहेत बहात्तर हजार रुपयाची स्कॉलरशिप. तेव्हा नुकतंच ऑनलाईन फॉर्म BARTI आणि आर्टी अंतर्गत मागविण्यात आलेले आहेत. आता पुढला टप्पा म्हणजे परीक्षेचा, कारण जेही विद्यार्थी BARTI आणि आर्टी अंतर्गत ज्याही विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले असेल, आता अशा विद्यार्थ्यांची एक परीक्षा होणार आणि या परीक्षेमध्ये जेही विद्यार्थी चांगल्या गुणांनी पास होतील अशा विद्यार्थ्यांची या प्रशिक्षणाकरिता निवड होणार आहे. आणि निवड झाल्यानंतर अशा विद्यार्थ्यांना स्पार्टन I S मार्फत मोफत पोलीस भरतीचं प्रशिक्षण मिळणार आहे. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना दरमहा दहा हजार रुपये महिना शिष्यवृत्ती, त्याचबरोबर शैक्षणिक साहित्यांसाठी बारा हजार रुपये आणि ग्राउंडच्या प्रॅक्टिस करण्याकरिता शूज, ट्रॅकशूट असं फिजिकल किट मिळणार आहे. म्हणजे एकंदर बहात्तर हजार रुपयाची ही स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना मिळणार आहे. मग या स्कॉलरशिपसाठी आणि या सहा महिन्याच्या ट्रेनिंगसाठी जी परीक्षा BARTI आणि आर्टीने आयोजित केलेली आहे, या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार आहे, या अभ्यासक्रमाची आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर आता आपण पाहूया की अभ्यासक्रम काय असणार आहे. तर अभ्यासक्रम हा सर्वसाधारण शंभर मार्कांचा पेपर होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न विचारण्यात येतील आणि ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, ऑफलाईन होणार नाही आहे, तर ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. आणि या परीक्षेमध्ये कुठेही निगेटिव्ह मार्किंग राहणार नाहीत. म्हणजे जर तुम्ही शंभर पैकी शंभर प्रश्न सोडवले आणि शंभर प्रश्न सोडवल्यानंतर जर तुमचे वीस, पंचवीस, तीस प्रश्न चुकीचे निघाले तरी सुद्धा तुमचे आलेल्या मार्कांमधून कोणतेही मार्क हे मायनस होणार नाहीत. तर एक चांगली संधी तुम्हाला चालून आलेली आहे. मग अभ्यासक्रमामध्ये काय आहेत मित्रांनो, तर मराठी हा विषय आहे, गणित विषय आहे, बुद्धिमत्ता आहे आणि जीके आहे. या चार विषय मिळून तुम्हाला शंभर प्रश्न विचारण्यात येणार असून या शंभर प्रश्नांना शंभर मार्क आहेत आणि वेळ देण्यात आलेला आहे एक तास. या एका तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. मग बघा, विषयवार जर आपण गुणांकन पाहिलं तर मराठी विषयाकरिता पंचवीस प्रश्न विचारण्यात येणार आहे. मराठी विषयासाठी पंचवीस प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि या पंचवीस प्रश्नाला पंचवीस गुण. त्यानंतर गणित विषयामध्ये पंचवीस प्रश्न आणि या पंचवीस प्रश्नासाठी तुम्हाला पंचवीस गुण मिळणार आहे गणित विषयामध्ये सुद्धा. त्याचबरोबर बुद्धिमत्ता, रिझनिंग, रिझनिंगला सुद्धा तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि या पंचवीस प्रश्नासाठी पंचवीस गुण. त्यानंतर जीके, जीके मध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि या पंचवीस प्रश्नाला पंचवीस मार्क, म्हणजे एकंदररित्या तुम्हाला शंभर प्रश्न विचारण्यात येऊन त्या शंभर प्रश्नांना शंभर गुण दिलेले आहेत. मग आपल्याला करायचं काय आहे, जर आपल्याला या परीक्षेत पास व्हायचं असेल तर या विषयांचा आपल्याला अभ्यासक्रमाचा अभ्यास करावा लागेल. मग या विषयामध्ये कोणता कोणता अभ्यासक्रम दिलेला आहे, तर याची काठिण्य पातळी किती असेल, तर याची काठिण्य पातळी आहे वर्ग पाचवी ते बारावी पर्यंत जोही अभ्यासक्रम तुम्ही अभ्यासलेले आहेत, मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, जीके ही पाचवी ते बारावी याची काय राहणार आहे, काठिण्य पातळी राहणार आहे. चला तर मग आपण एका एका विषयाचा अभ्यासक्रम पाहूया की मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके यांच्यामध्ये कोणते कोणते तुम्हाला विषय अभ्यासायचे आहेत, कोणत्या कोणत्या विषयाला वेटेज देण्यात आलेले आहे, कोणत्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात येतील. तर बघा, मराठी विषयाचा जर आपण अभ्यासक्रम पाहिला तर मराठी भाषेचा उगम व व्याकरण, मराठी भाषेचा उगम व व्याकरण या टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. दुसरा टॉपिक आहे संधी व संधीचे प्रकार. दुसरा टॉपिक कोणता आहे, संधी व संधीचे प्रकार. तिसरा टॉपिक आहे शब्दांच्या जाती. तिसरा टॉपिक कोणता आहे, शब्दांच्या जाती. चौथा बघा प्रयोग. चौथा काय आहे, प्रयोग. पाचवा काय आहे, वाक्यांचे प्रकार. पाचवा टॉपिक काय आहे, वाक्यांचे प्रकार. त्यानंतर सहावा टॉपिक आहे समास. सहावा टॉपिक कोणता आहे, समास. त्यानंतर सातवा टॉपिक आहे अलंकार.
आठवा टॉपिक आहे वृत्ते, नववा टॉपिक आहे शब्दसिद्धी, त्यानंतर आहे वाक्य पृथक्करण, त्यानंतर काय आहे वाक्य पृथक्करण, नंतर आहे वाक्यप्रचार, त्याचबरोबर विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द. म्हणजे बघा एकंदररित्या मराठी विषयाचा जर आपण अभ्यासक्रम पाहिला तर आपल्याला मराठी विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये हे एक ते तेरा टॉपिक दिसून येतं, ज्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. या टॉपिकच्या आधारावरच तुम्हाला प्रश्न येतील. प्रश्न हे वस्तुनिष्ठ पद्धतीने असेल, प्रश्नांचं स्वरूप वस्तुनिष्ठ प्रश्नाचं स्वरूप वस्तुनिष्ठ पद्धतीने असणार मित्रांनो. ठीक आहे, तेव्हा तुम्ही विचलित होऊ नका. आज अभ्यासक्रम आज अभ्यासक्रम तुम्ही समजून घ्या व्यवस्थित. ठीक आहे, हा झाला मराठी विषयाचा अभ्यासक्रम. त्यानंतर बघा गणित विषयाचा अभ्यासक्रम. गणित विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये बघा तुम्हाला काय काय टॉपिक दिसून येत आहे, तर संख्या पद्धती, लसावी मसावी, त्यानंतर बघा वर्ग व घातांक, त्यानंतर बघा अपूर्णांक व त्यांची बेरीज वजाबाकी, त्यानंतर दशांश चिन्ह, त्यानंतर बघा विभाज्यतेच्या कसोट्या, वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ, सरासरी ॲव्हरेज यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील, गुणोत्तर व प्रमाण या टॉपिकवर आधारित तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील, वयवारी एजेस याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील, भागीदारी या टॉपिकवर आधारित तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. त्यानंतर बघा शेकडेवारी, नफा व तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, वेळ, वेग, अंतर, काळ आणि काम, नफा आणि पाण्या नळ आणि पाण्याची टाकी आणि नदी व प्रवाह. गणित गणित या विषयाला गणित या विषयावर बघा या इत्यादी इत्यादी टॉपिकचा तुम्हाला काय दिसेल, अंतर्भाव दिसेल आणि या टॉपिकवर आधारित तुम्हाला गणित विषयाचे प्रश्न दिसून येतील. विद्यार्थी मित्रांनो, गणित या विषयाचे प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, गणित या गणित या विषयासाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जातील आणि या पंचवीस प्रश्नाला तुम्हाला पंचवीस मार्क देण्यात आलेले आहे मित्रांनो.
त्यानंतर बघा नंतरचा विषय आहे बुद्धिमत्ता. नंतरचा विषय आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यासक्रम काय असणार आहे बघा, यामध्ये तुम्हाला दिसून येणार दिशाज्ञान चाचणी. यामध्ये काय दिसून येणार? दिशाज्ञान चाचणी. त्यानंतर अक्षर, अंक, चिन्ह, मालिका. त्यानंतर नातेसंबंध. त्यानंतर काय? नातेसंबंध. नंतर बघा व्हेन आकृत्यांवर आधारित तर्कक्षमता. त्यानंतर रांगेतील क्रमांक, सांकेतिक भाषा, सांकेतिक तुलना, बैठक व्यवस्था, वर्गीकरण म्हणजे क्लासिफिकेशन आणि पझल, खरे खोटे, घड्याळवर आधारित प्रश्न तुम्हाला दिसेल, कॅलेंडरवर आधारित तुम्हाला प्रश्न या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर बघा बौद्धिक क्षमता चाचणीमध्ये बघा म्हणजे त्याच्यातच बुद्धिमत्तेचा असलेला दुसरा टॉपिक अक्षर मालिका, अंक मालिका, सहसंबंध, त्याचबरोबर विसंगत गट ओळखा, लयबद्ध अक्षर मालिका, गायलेली पदे शोधणे. या बुद्धिमत्ता या विषयामध्ये या सर्व याच्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर बघा त्याचबरोबर बुद्धिमत्तेमध्ये बघा काय दिसून येणार आहे तुम्हाला, अशाब्दिक तर्क क्षमतेमध्ये पुढील आकृती ओळखणे म्हणजे इमेज सिरीज, त्यानंतर बघा आकृती पूर्ण करणे, त्यानंतर आकृतीतील भाग शोधणे, पाण्यातील प्रतिमा ओळखणे, आरशातील प्रतिमा ओळखणे, आकृत्यांची संख्या मोजणे आणि ठोकळा डायस यावर आधारित तुम्हाला बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारण्यात येतील. आता राहिला शेवटला घटक, आणि शेवटला घटक म्हणजे कोणता? जीके. आता जीके हा असा विषय आहे याच्यामध्ये तुम्हाला बघा इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, राज्यघटना आणि चालू घडामोडी आणि काय चालू घडामोडी या पाच विषयां मिळून तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जातील मित्रांनो. किती प्रश्न? पंचवीस प्रश्न. आणि या पंचवीस प्रश्नाला तुम्हाला पंचवीस गुण देण्यात आलेले आहे. बघा पंचवीस प्रश्नाला पंचवीस गुण तुम्हाला या ठिकाणी देण्यात येतील. मग इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, भूगोलमध्ये तुम्हाला महाराष्ट्र आणि भारताच्या भूगोलवर आधारित प्रश्न येतील. सामान्य विज्ञानमध्ये तुम्हाला बघा तुम्ही जे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी वाचलेला आहे त्यावर आधारित येतील. भारताची जी राज्यघटना आहे याच्यावर आधारित प्रश्न येतील आणि चालू घडामोडी या दैनंदिन दैनंदिन चालू घडामोडीवर आधारित तुम्हाला प्रश्न येतील. याचं या पंचवीस प्रश्नाचं जर अनालिसिस आपण केलं तर बघा चालू घडामोडीवर जास्त वेटेज राहील. सात ते आठ प्रश्न विचारण्यात येतील चालू घडामोडीवर, बाकी तीन चार तीन चार प्रश्न या विषयांवर. म्हणजे एकंदर पाहायचं झालं तर बघा या ठिकाणी BARTI आणि आरटी करिता तुम्हाला शंभर मार्कांचा हा पेपर होणार आहे. शंभर मार्कांचा हा काय होणार आहे, पेपर होणार आहे. आणि या शंभर मार्कांच्या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग निगेटिव्ह मार्किंग नसणार, निगेटिव्ह मार्किंग नसणार, बरोबर आहे. आता मागच्या वर्षीचा जर आपण कट ऑफ पाहिला बार्टीचा तर मागच्या वर्षीचा कट ऑफ हा around fifty four fifty five हा कट ऑफ आलेला आहे, जनरल कट ऑफ. तेव्हा मला असं वाटते की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे शंभरच्या शंभर प्रश्न सोडवणे अपक्षी अपेक्षित आहे. आणि ही परीक्षा पद्धती पुन्हा एकदा सांगतो, ही परीक्षा पद्धती ऑनलाईन स्वरूपाची होणार, बरोबर आहे. तेव्हा इथून मी BARTI आणि आरटी अंतर्गत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना जे मोफत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देण्यात येणार आहे, या पूर्व प्रशिक्ष प्रशिक्षणासाठी आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे. म्हणून म्हणतो की या परीक्षेच्या संबंधित पुन्हा अधिकाधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलला तुम्हाला आणखी माहिती देण्यात येतील. धन्यवाद.